लग्नाची कथा भाग आठ. चला म्हणत विहान ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. आकांक्षा पण मागचा दरवाजा उघडून आत बसतच होती. तितक्यात तनू आकांक्षाला आवाज देत म्हणाली, आकांक्षा तू पण पुढे बस ना दादाच्या बाजूला. आकांक्षाने काहीच प्रतिसाद दिला नाही. भाग सातवरून आता पुढे. राज भुकेच्या तडाख्यात भरपेट जेवला होता. आता जेवण त्याच्या अंगावर आलं होतं. त्याचे डोळे आपोआपच झाकत होते, पण आईच्या बडबडीमुळे त्याला झोप लागत नव्हती. तो मध्येच आत्याकडे पाहत म्हणाला, आई जरा हळू बोल ना गं, मला झोप येते. तुझा तू झोप ना, माझ्या बोलण्याकडे तू कशाला लक्ष देतोयस? तनू, तू एक गोष्ट नोटीस केली का गं? आत्या तनूकडे पाहत म्हणाल्या. काय गं आत्तू? तनूने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. अगं विहान आकांक्षाच्या लग्नाला आज पाच दिवस झाले, पण त्या दोघांना मी अजून एकदाही एकमेकांसोबत बोलताना पाहिलं नाही, आत्या म्हणाल्या. आत्तू, तू काय त्या दोघांवर वॉच ठेवून असतेस की काय? तनू आत्याची मस्करी करत गालात हसून म्हणाली. तनू, हा मश मस्करीचा विषय नाही. तू पाहिलं आहेस का त्या दोघांना बोलताना? राज पण आता या दोघींचं बोलणं कान टवकारून ऐकत होता. हो गं आत्तू, मी पण नाही त्या दोघांना एकमेकांशी बोलताना पाहिलं. म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड आहे, राज मान डोलवत पुढे बसूनच म्हणाला. भानगड काय भानगड काय रे, काहीही तोंडात येईल ते बोलत असतोस तू. आणि आत्ता तर म्हणत होतास मला झोप येते, आणि आमचं बोलणं कान देऊन ऐकत होतास होय? तनू त्याला पाठीमागून फटका मारत म्हणाली. पण एक गोष्ट मात्र खरी आहे तनू, ते दोघे एकमेकांशी बोलत नाहीत. आणि आता ते का बोलत नाहीत त्याचं कारण तूच आकांक्षाकडून काढून घे. म्हणजे तिला गोड बोलून विचार, कदाचित ती तुला सांगेल. आत्या तनूकडे पाहून कसला तरी विचार करत म्हणाल्या. हो गं आत्तू, मी विचारते तिला, पण मला असं वाटतंय की त्यांचं अचानक एकमेकांशी लग्न झालं ना, त्यामुळे असेल कदाचित, तनू म्हणाली. तनू, ते ठीक आहे, ते मला पण कळतंय गं, पण कमीत कमी एकमेकांशी बोलायला काय खूप जुनी ओळख असायला हवी असते असं तर नाही ना गं? कितीतरी वेळा आपली क्षणात एखाद्याशी ओळख होते आणि आपण अनोळखी माणसासोबत बोलतो ना. मग यांच्या लग्नाला तर आता पाच सहा दिवस झाले, अजून यांची कसली ओळख व्हायची बाकी आहे, आत्या म्हणाल्या. हो गं आत्तू, तू नको टेन्शन घेऊस, मी बोलेन आकांक्षाशी. पण आता मला झोपू दे गं, मला झोप येते, तनू डोळे बारीक करत म्हणाली.
कसलं मेलं तुम्हाला झोपेने खाल्लंय कोण जाणे. हा तर बघ आत्ता बोलत होता आणि आत्ता बघ कसा लगेच घोरत पडलाय. आत्या राजकडे पाहत म्हणाल्या आणि त्या पण डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागल्या. इकडे आकांक्षाच्या डोळ्यावर पण झोप आली होती, त्यामुळे ती पण डोकं मागे सीटवर टेकवून डोळे मिटून पडली होती. विहानने आरशातून आकांक्षाला पाहिलेलं. ती झोपली होती. तिला असं डोळे झाकून पडलेलं पाहून त्यांना मुद्दामच एफ एमवर गाणी लावलीत आणि त्यामुळे आकांक्षाची झोप मोड झाली. ती डोळे मोठे करून समोरच्या आरशात दिसणाऱ्या विहानकडे रागाने पाहत होती. अरे बापरे, कसले मांजरीसारखे डोळे करून पाहते ही, मी तर घाबरलोच. पण मांजर हे नाव हिला खूप छान सूट होईल. चला, या महामायेसाठी छान नाव सापडलं, मांजर. वाह, अगदी बरोबर नाव सापडलं. विहान आरशात दिसणाऱ्या आकांक्षाकडे पाहून आपल्या मनाशीच बोलत तो गालात हसून बाहेर पाहत होता. आकांक्षाने पुढे होऊन एफ एम बंद केला. तो पुन्हा त्याने चालू केला. आता ती रागाने लाल झाली होती. तिने पुन्हा एकदा पुढे होऊन गाणं बंद केलं. याने पुन्हा ते चालू केलं. असं बराच वेळ त्या दोघांचं चालू होतं. ती गाणी बंद करत होती आणि तो पुन्हा ते गाणं चालू करत होता. तो तिची मजा घेत होता. ती आता चांगलीच वैतागली होती. तिने पुन्हा त्याच्याकडे रागाने पाहून एफ एम बंद करत म्हणाली, तू काय जरा मंद आहेस का रे? हो आहे मी मंद, तुला काय करायचंय? विहान म्हणाला. मला झोपायचं आहे, तो एफ एम बंद कर आधी, ती रागात म्हणाली. नाही करणार जा, तुला काय करायचंय कर, विहान म्हणाला. तिने आरशातून एकदा त्याच्याकडे रागाने पाहिलं. हा काही सुधारणाऱ्यातला नाही. ती तोंडातच पुटपुटत आपल्या दोन्ही कानात बोटं घालून डोळे मिटून पडली. तो आरशातून तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसला. ती मात्र डोळे मिटून मागे सीटवर आपलं डोकं टेकवून पडली होती. दहा पंधरा मिनिटं अशीच जातात. ती अजून पण तशीच कानात बोटे घालून झोपेचं नाटक करत डोळे मिटून पडलेली असते. तो पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतो आणि गालात हसत मनात म्हणतो, मांजर झोपली वाटतं. ही मांजर तर चांगलीच पंजे मारते, म्हणत तो एफ एम बंद करतो. ती जागीच असते. ती हळूच एक डोळा उघडून आरशातून त्याच्याकडे पाहते, पण त्याचं लक्ष पुढे रस्त्यावर असतं. ती पुन्हा डोळे मिटून झोपून जाते. आकांक्षा विहान तर एकमेकांचे दुश्मन झाले होते. ते पाठीमागे झालेलं भांडण दोघे पण विसरायला तयार नव्हते.
उलट अजूनच एकमेकांशी भांडत होते. आता या दोघांचं पुढे काय होईल ते येणारी वेळच ठरवेल. इकडे सुषमा काकू आणि दादासाहेब सुमनला हाताशी घेऊन नवरा नवरीच्या स्वागताच्या तयारीला लागले होते. मुंबईत जसा आकांक्षाचा गृहप्रवेश झाला तसाच आज गावच्या घरी पण होणार होता. त्याचीच तयारी सुषमा आणि सुमन मिळून करत होत्या. तनू आणि राज मस्त झोप काढून उठले होते. ए आत्तू, अजून किती वेळ लागेल ग घरी पोहोचायला? तनू आत्याकडे पाहत डोळे चोळत विचारत होती. अगं तन्वी, केव्हाची झोपलीयस ग? मी आपली एकटीच बाहेर पाहत बसले आणि आता तर बघ अंधारून यायला लागलंय, आत्या म्हणाल्या. तनू आत्याकडे पाहून पुन्हा आत्याला विचारत म्हणाली, अगं ते मला कळतंय ग, पण अजून किती वेळ लागेल आपल्याला घरी पोहोचायला? अगं आपण आता जवळच आलो असेल गावाच्या. अगं तनू, कोणाला विचारतेस तू? ती आज किती वर्षातून गावी येते, राज राज आईची मस्करी करत म्हणाला. ए राज, जास्त बोललास ना तर एक पाठीत धपाटा हाणेल, आत्या त्याच्यावर डोळे मोठे करत म्हणाल्या. इकडे आकांक्षा मात्र अजून झोपली होती. ती झोपेतच गाडीच्या सीटवरून घसरत आता मस्त सीटवर आडवी झोपली होती. थोड्याच वेळात त्याची कार गा वाड्या गावच्या वाड्यासमोर येऊन थांबली. तनू, आत्या आणि राज यांची गाडी अजून पाठीमागेच होती. आकांक्षा मात्र अजून झोपलेलीच होती. शेट यार, ही मांजर तर अजून झोपली आहे आता आणि हिला कोण उठवणार? विहान झोपलेल्या आकांक्षाकडे पाहून मनातच बोलत होता. पाच मिनिट तो तसाच तिच्याकडे पाहत उभा होता. तितक्यात ती डोळे उघडते तर हा समोर उभा. तशी ती एकदम दचकून उठली. आपण गावी पोहोचलो काय? ती अजून पण झोपेतून चांगली जागी झाली नव्हती, त्यामुळे ती गोंधळून विहानकडे पाहून बोलली. तो मात्र काही न बोलता बॅगा बाहेर काढायला पाठीमागे गेला. ती आत्ता कुठे चांगली जागी होती. स्वतःच्याच डोक्यात टपली मारून घेत म्हणते, काय आकांक्षा तू पण त्या खडूसला विचारतेस, तो तुला नीट सांगणार आहे का? ती स्वतःशीच बोलते आणि गाडीतून बाहेर येते. तेवढ्यात तनू, राज, आत्या यांची पण गाडी आली.
आणि इकडे दादासाहेब आणि सुषमा काकू पण वाड्याच्या दरवाजात येऊन त्यांच्या स्वागताला उभे होते. हातात औक्षणासाठी थाळी, उंबरठ्यावर तांदळाने भरलेलं मापटं ठेवलं होतं. आकांक्षा तर हे सर्व आश्चर्याने पाहत होती. तितक्यात शिरपा गाडीजवळ काढून ठेवलेल्या बॅगा उचलत विहानकडे पाहत म्हणाला, अजून आहेत का बॅगा? हो आहेत, पण मी आज मी आणि राज घेऊन येतो, तुम्ही तेवढ्याच घेऊन जा. विहान शिरपाकडे पाहत बोलत असतो. विहान, ते बॅगेचं नंतर पहा, तू आणि आकांक्षा आधी इकडे या, तुमचं आधी औक्षण करायचं आहे. सुषमा काकू दरवाजातून आवाज देत म्हणाली. हो म्हणत विहान दरवाजाच्या दरवाजात आला. आकांक्षा तर कौतुकाने वाड्याकडे पाहत होती. आता खरं तर अंधार होता, त्यामुळे नीटसं दिसत नव्हतं, पण असा टोलेजंग वाडा तिनं याआधी कधी पाहिला नव्हता. भलं मोठं वाड्याचं प्रवेशद्वार होतं आणि त्यावर केलेलं सुंदर असं नक्षीकाम आणि ती पितळी फुले लक्ष वेधून घेत होती. आकांक्षाला तर या वाड्याची भुरळच पडली होती आणि ती भान हरवून ते दरवाजावरचं नक्षीकाम पाहत होती, कारण ती आत्तापर्यंत कधीच मुंबईच्या बाहेर गेली नव्हती. तिला गावी जायला खूप आवडायचं, पण त्यांचं जवळचं असं कोणीच नातेवाईक गावी नव्हतं. त्यामुळे याआधी तिनं गाव किंवा गावची घरं कधीच पाहिली नव्हती. आकांक्षा, कुठे लक्ष आहे तुझं? ते बघ, दादा दरवाजात जाऊन उभा राहिला आहे. तनू तिला भानावर आणत म्हणाली. ती पण पटकन पुढे झाली आणि विहानच्या शेजारी जाऊन उभी राहिली. अहो सुषमाताई, त्या दोघांची गाठ मारायला हवी ना? त्याच्याकडे कामाला असणाऱ्या शिरप्याची बायको सुमन पुढे येत म्हणाली. हो ग सुमन, बरी आठवण केली. अहो आत्या, विहानचं उपरणं आणलं आहे ना? सुषमाताई आत्यांना आवाज देत म्हणाल्या. हो ग वहिनी, तेच शोधत होते. थोड्याच वेळात त्या हातात उपरणं घेऊन आल्या. अरे देवा, अजून पण ही गाठ आहेच वाटतं. असंच आत आलं तर नाही चालणार का काकू? विहानने तोंड कसनुसं करून सुषमाताईंना म्हणाला. विहान बाळा, असं रे का बोलतोयस? अजून गाठ म्हणजे त्या परमेश्वराने तुमची दोघांची सात जन्मासाठीची गाठ बांधलीये. सुषमा काकू त्याला समजावण्याच्या सुरात म्हणाल्या. तोवर इकडे आत्याबाईंनी आकांक्षाच्या पदराशी त्याच्या उपरण्याची गाठ बांधली.
सुषमा काकूंनी दोघांचं औक्षण केलं. त्या दोघांच्या अंगावरून घास उतरवून टाकला. काकू आकांक्षाकडे पाहत म्हणतात, आता ते माप ओलांडून आत ये. आकांक्षाने अलगद उजव्या पायाने माप ओलांडून वाड्यात प्रवेश केला. आत प्रवेश करताना आकांक्षा संपूर्ण वाड्यावरून नजर फिरवत वाडा पाहत होती. प्रवेशद्वाराच्या आत अंगणरूपी चौक व या चौकाच्या मधोमध तुळशी वृंदावन आणि चारही बाजूंनी ओसरी व बैठकीच्या सदरींची केलेली रचना होती. आकांक्षा सर्व मंत्रमुग्ध होऊन पाहत होती. आत येऊन विहान आकांक्षाने दादासाहेबांना वाकून नमस्कार केला. त्यानंतर आत्याबाईंनी गाठ सोडली. आकांक्षा मात्र अजूनही वाडा पाहण्यात दंग होती. मॅडम, वाडा पाहून झाला असेल तर आता खोलीत चला आणि फ्रेश होऊन घ्या, तनू तिची मस्करी करत म्हणाली. त्यानंतर दोघी पण खोलीत आल्या. आकांक्षा आधी फ्रेश व्हायला गेली. तनू पण तिच्यानंतर फ्रेश होऊन बाहेर आली. तोवर बाहेर जेवणाची सर्व तयारी झाली होती. बाहेर जमिनीवरच चादर अंथरून त्यावर विहान, दादासाहेब, आत्या, राज जेवणासाठी बसले होते. सुमन आणि सुषमा काकू जेवण वाढत होत्या. चला गं तुम्ही दोघी पण आता बसा जेवायला, सुषमा काकू आकांक्षा आणि तनूकडे पाहत म्हणाल्या. बसा बसा सुनबाई, दादासाहेब आकांक्षाकडे पाहत म्हणतात. तुम्हाला असं जमिनीवर बसून जेवायची सवय नसेल ना? पण एक सांगू का, त्या टेबल खुर्चीवर बसून जेवण्यापेक्षा खाली जमिनीवर बसून मांडी घालून जेवण्यात जी मजा आहे ते त्या टेबल खुर्चीत नाही. आकांक्षा दादासाहेबांचं बोलणं ऐकून गालातच हसली. तनू आणि दोघी जेवायला बसल्यात. जेवणात श्रीखंड, पुरी, भाजी, पुलाव, भात, भजी, कुरड्या एवढं सर्व पाहून विहान सुषमा काकूंकडे पाहत म्हणाला, काकू किती हे पदार्थ बनवलेत. हे एवढे पदार्थ पाहूनच माझं तर पोट भरलं. हो का, मग जा झोप जा, राज विहानची मस्करी करत म्हणाला. त्यावर आकांक्षा गालात हसली. हो गं वहिनी, अर्णव बरोबर बोलतोय. एवढे सगळे पदार्थ बनवले आहेत की काय खाऊ की काय नाही असं झालंय मला तर.
आत्या सुषमाकडे पाहत म्हणाल्या, बरं करा सुरू, ज्याला जे आवडेल ते त्याने खा. माझ्या विहानला श्रीखंडपुरी आवडते म्हणून ती त्याच्यासाठी बनवली. तनूला पुलाव भात आवडतो म्हणून तो तिच्यासाठी बनवला. आणि वंस, तुमच्या आणि तुमच्या भावाच्या आवडीची भजी नाही बनवून चाललं असतं का? आणि मामी, तू माझ्या आवडीचं काय बनवलंस? मला तर काहीच दिसत नाही. राज तोंड फुगवून म्हणाला. तुझ्या पण आवडीचं बनवलंय तर. तुझी आवड विसरून कसं चालेल? त्या गुलाबजामचा डब्बा पुढे करत म्हणाल्या, आकांक्षा बाळा, तुझी आवड बाई मला ठाऊक नव्हती, म्हणून मग सुमन मला म्हणाली की यातलाच एखादा प पदार्थ ताईसाहेबांच्या आवडीचा असेल की. अहो काकू, असं काय बोलताय, मला सर्वच आवडतं. आणि सर्वच पदार्थ खूप चविष्ट झाले आहेत. आकांक्षा हसतमुखाने म्हणाली. अगं वहिनी, एवढं सगळं कधी बनवलंस? आत्याबाई सुषमा काकूंना विचारत होत्या. हो गं आई, तुझा तर अख्खा दिवस यातच गेला असेल ना? तनूने पण विचारलं. तनू, अगं तिनं एकटीने केलं आहे का सगळं? सुमनला हाताशी घेऊन दोघींनी बनवलं, दादासाहेब म्हणाले. आकांक्षा, तुला कोणता पदार्थ आवडला सांग ना, तनू आरोहीला विचारते. अगं खरंच तनू, सर्वच जेवण छान झालं आहे, आकांक्षा म्हणाली. वहिनी, तुला सर्वात जास्त काय आवडतं सांग ना, तनू पुन्हा आकांक्षाला विचारत म्हणाली. तनू, जेवू दे ना तिला, किती बडबड करतेस? काकू तनूवर डोळे मोठे करत म्हणाल्या. बरं आकांक्षा, आपण खोलीत गेलो की मला नक्की सांगायचं हां, तुला काय आवडतं ते. तनू, विहान अधूनमधून तिरप्या नजरेने आकांक्षाकडे पाहत होते. आणि एक वेळ दोघांची नजरानजर झाली तसं तिने तोंड मुरकलं, तसं त्याने पण तोंड वाकडं करून दुसरीकडे नजर वळवली. दादासाहेब आपलं जेवण उरकून हात धुवून ताटावर उठले. आकांक्षाचं पण झालं होतं, पण ती तनूसाठी थांबली होती. थोड्या वेळात सर्वांची जेवणं झाली. सुमन सर्वांची ताटं घेऊन आत गेली.
त्यानंतर काकू, सुमन आणि शिल्पा हे तिघं पण जेवायला बसले. शिल्पा सुमनची मुलं थोड्या वेळापूर्वी जेवण करून त्यांच्या घरी गेली होती. त्या तिघांना आकांक्षा जेवण वाढत होती. तनू पण तिथेच बाजूला सोफ्यावर बसली होती. विहान आणि दादासाहेब आणि आत्या बाजूच्या ओसरीवर दुसरा सोफा होता, त्यावर गप्पा मारत बसले होते. बाहेरून जुना दिसणारा तो वाडा आतून मात्र खूपच आधुनिक पद्धतीने सजवला होता. आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज बनवला होता आणि जुन्या आठवणी पण तशाच होत्या. म्हणजे जुन्या गोष्टी जशाच्या तशा ठेवून त्याला आधुनिकतेचा झालर चढवली होती. सुषमा, सुमन आणि शिल्पा जेवण करून मोकळे झाले. सुमन सर्व वस्तू किचनमध्ये नेऊन ठेवत होती. आकांक्षा पण तिला मदत करायला पुढे होत म्हणाली, द्या, मी काहीतरी घेते. अहो नको ताईसाहेब, बसा तुम्ही. अहो मावशी, मला ताईसाहेब नका ना बोलू, मी काही तुमच्यापेक्षा मोठी आहे का? मला तुम्ही आकांक्षा बोला. अगं सुमन, येऊ दे तिला आत, किचन पाहिला आतून, सुषमा काकू म्हणाल्या. आकांक्षा काही ताटं हातात घेऊन किचनमध्ये आली. मुंबईतल्याप्रमाणे हे पण किचन खूपच मोठं होतं. सर्व वस्तू जागच्या जागी, सर्व कसं स्वच्छ आणि टापटीप होतं. आकांक्षा सर्वत्र नजर फिरवून किचन न्याहाळत होती. आकांक्षा, आता तू बाहेर बस जा, आम्ही येतो आवरून, सुषमा काकू आकांक्षाकडे पाहून म्हणाल्या. हो म्हणत आकांक्षा पण बाहेर जाऊन तनू आणि राजसोबत बोलत बसते. आकांक्षा, पाहिलंस का किचन? तनू आकांक्षाकडे पाहून तिला विचारते. हो ग, खूप छान आहे. आणि आणि तनू, उद्या मला संपूर्ण वाडा फिरून दाखवायचा बरं का, आकांक्षा तनूकडे पाहत तिला म्हणाली. आकांक्षा, वाड्यात काय आहे माहीत आहे का? राज मुद्दामच तनूला डोळे मारत आकांक्षाला घाबरवत म्हणाला. ए काय रे, काय आहे वाड्यात? आकांक्षा पण घाबरून विचारते. काय ग, तू पण आकांक्षाला, तो बावळट तुला घाबरतोय आणि तू पण त्याला विचारतेस. राज जोरजोरात हसायला लागतो. आकांक्षा त्याला एक फटका मारते. त्यानंतर सुषमा काकू आणि सुमन पण आपलं काम आवरून यांच्या शेजारी येऊन बसल्या.
आकांक्षा, ही सुमन, ही इथंच बाजूला राहते. आपल्या घराच्या शेजारीच तिचं घर आहे. दोन मुलं आहेत तिला. तिचा नवरा शिरपा आणि ती आपल्याकडेच असतात. घरची, शेतातली सर्व कामं ते दोघं मिळून करतात. घरातल्या कामात तर सुमनची मला खूप मदत होते. आज एवढं सगळं जेवण खरं तर तिनेच केलं. मी तर उभी राहून तिला नुसतं सांगत होते, तिच्या हाताला चव आहे बघ. सुषमा काकू सुमनचं कौतुक करत म्हणत होत्या. अहो ताई, बास झालं माझं कौतुक. जसं काय मीच सर्व करत असल्यासारखं. आणि तुमच्या हाताला काय कमी चव आहे व्हय? अगं आकांक्षा, आजची भाजी ताईंनीच केली होती. किती चवदार भाजी झाली होती. आणि माझंच आपलं नुसतं कौतुक करत सुटल्यात. सुमन गालात हसून म्हणाली. त्यावर सर्वजण हसू लागतात. चला तर मग पुढची कथा बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.